बीडमध्ये बनावट'आरटीओ' चा हायवेवर डेरा, वाहनधारकांची लूट करणारे दोघे ताब्यात. शहरापासून जवळच असलेल्या बीड बायपास रोडवर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ असल्याचं सांगून वाहनधारकांकडून पैसे वसूल करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलं. त्यांच्याकडील मोबाईल, वाहन, नगदी रक्कम असा एकूण अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल गुरुवारी जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की, तलवाडा फाट्यावर गेवराई तालुक्यातील तलवाडा फाटा येथे बनावट'आरटीओ' वाहन उभे असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी पोलीस गेले असता बनावट'आरटीओ' वाहनात दोघेजण बसले होते. त्यांची चौकशी केली असता अजय राजाराम सूर्यवंशी, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, वडाळा अशी ओळख सांगितली. तर ड्रायव्हरने दिनेश मंगल धनसर असं नाव सांगितलं. ओळखपत्राबाबत विचारणा केली असता धनसर हा पोलिसांना धक्का देऊन पळून जाऊ लागला. पाठलाग करून दोघांना पकडलं. त्यांचे खरे नाव अजय बालाजी गाडगे, राहणार अमृतनगर टॅगलँड, खंडोबा टेकडी, घाटकोपर, मुंबई व दिनेश मंगल धनसर, राहणार पांडुरंग वकीलवाडी, कलिना, मुंबई अशी पकडलेल्या आरोपींची नावे आहेत. बीड आरटीओ कार्यालयातील मोटर वाहन निरीक्षक गणेश जयराम विघ्ने यांना बुधवारी सकाळी माहिती मिळाली की बीड बायपास रोडवर एक जीप उभी असून त्यावर आरटीओचा लोगो व दिवा आहे. आरटीओ अधिकाऱ्यांचा गणवेश परिधान करून दोघेजण येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना रस्त्यात अडवून वाहनांची कागदपत्रे तपासून आम्ही आरटीओ असल्याचं सांगून पैसे वसूल करत असल्याचं समजलं. त्यानुसार त्यांच्याकडील वाहनांची माहिती घेतली असता ते वाहन ठाणे आरटीओ विभागात असल्याचं समजलं. दहा दिवसापूर्वी मलाड येथून पांढऱ्या रंगाची जीप खरेदी करून हुबेहूब आरटीओसारखी बनवली. ते वाहन घेऊन नाशिक, शिर्डी, अहिल्यानगर व बीड येथे वाहन अडवून त्यांच्याकडून रोख व ऑनलाईन रक्कम घेतल्याचं कबूल केलं. त्यावरून एम एच शून्य चार के आर चौसष्ट शून्य चार या जीपवर आरटीओचा लोगो, स्टिकर लावून आरटीओ असल्याची बतावणी करून वाहनधारकांकडून पैसे वसूल करत असल्याची खात्री झाली. त्यावरून बीड ग्रामीण ठाण्यात मोटर वाहन निरीक्षक गणेश विघ्ने यांनी तक्रार दिली. त्यावरून दोन अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे.